Very good evening to everyone. खरं तर आजचा हा जो दिवस आहे, ट्रेलर लॉन्च, या एका दिवसाची मी इतकी आतुरतेने वाट बघत होते, कारण आता इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा आम्हाला सर्वांनी प्रश्न विचारले. पहिला प्रश्न हा होता की या सिनेमाचं नाव हे का? हा प्रश्न मी, प्रार्थना, अभिजित खांडकेकर, अमेय वाघ सगळ्यांनी या दोघांना विचारलाय, पण दोघं शेवटपर्यंत ऐकले नाहीत. त्यांनी या सिनेमाचं नाव, त्यांना हेच हवं होतं, आम्हाला सिनेमाचं नाव आंबट शौकीनच ठेवायचं होतं. पण नंतर जेव्हा अक्षय मला भेटायला आला स्टोरी नरेशनसाठी, बराच काळ गेला त्याच्यामध्ये, आणि जेव्हा मी खरी स्टोरी ऐकली या दोघांकडून तेव्हा मला एक सेकंदही नाही लागला हो म्हणायला, कारण जान्हवी हे कॅरेक्टर मला इतकं आवडलं होतं. आता तुम्ही ट्रेलर पाहिला, त्याच्यात तुम्ही बघताय की या तिघांसोबत मी आहे, ती का आहे, कशासाठी आहे, काय होणार आहे पुढे, हे सगळं या फिल्ममध्ये आहे. आणि ऑफकोर्स जे नाव आहे आंबट शौकीन, या सिनेमात काहीही आंबट शौकीन दिसणार नाहीये हे मी अगदी ठळकपणे सांगू इच्छिते. आता हे नाव का ठेवलं, कशासाठी, हे उत्तर तुम्हाला दिग्दर्शक आणि अक्षयच देऊ शकेल better. But I loved playing Janhvi.
हा, आणि एकंदरीत ट्रेलरवरून साधारण अंदाज आलेला आहे की तिघांना सरळ दिशेला लावण्याचं काहीतरी काम महत्वाचं जान्हवीने केलेलं आहे.
Yes,
जान्हवी, रॅपिड फायर मला तुझ्यासोबत घ्यायचा आहे. आता पात्र म्हणून तू उत्तर दिलंस तरी चालेल, बीइंग जान्हवी.
okay.
मी काही तुला इमोजीस सांगणार आहे, ट्रेंडिंग इमोजीस, आणि